तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे चोराडे कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या छत्तीसव्या पुण्यतिथीनिमित्त पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण पी थ्री लाईव्ह यावर होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आज नक्की कोणासोबत आपल्याला पळताना दिसणार याची शंभर टक्के खात्रीशीर अपडेट या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आपल्याला वाटेगावकरांच्या बादलसोबत पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्जा आणि बादलची जोडी ही पहिलेही पळाली आणि एक नंबरचे मानकरी ठरले होते. तर मित्रांनो, सर्जा आणि बादलला आज चोराडे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा.